कारण ज्या प्रकारे तिचा हल्ला झाला त्यामुळे जीवाने खूपच तिची काळजी करण्याचं ठरवलं आहे. तिला यापुढे त्रास होणार नाही याचीसुद्धा जीवा काळजी घेतोय. तिला वेळेवर टॅबलेट्स देणं म्हणजे मेडिसिन देणं, वेळेवरती तिला काम करू लागणं, तिची समजूत घालणं, तिला दाखवून द्यायचं की जीवा आता आधीचा जीवा राहिलेला नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता बघून आन म्हणजे नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. आता नंदिनी ही हॉलमध्ये येते आणि मानिनी तिला भेटतात. तेव्हा मानिनी म्हणत असते की नंदिनी, तू का खाली आलीस? तुला सांगितलं ना आराम करायचा. त्यावर आता नंदिनी म्हणते की अहो आई, मी आज खूप खुश आहे. त्यामुळे आता मानिनी म्हणते की काय झालं, मला सांगशील का? तुला इतका कसला आनंद झाला आहे का नंदिनी? त्यावर आता नंदिनी सांगू लागते की आई बघा ना, यांचं तर वागणं मला वेगळंच वाटतंय. कारण मला तो क्षण आठवला ना की ज्या दिवशी त्यांनी मला सांगितलं होतं की मला तुझ्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तेव्हा सगळं काही संपल्यासारखं होतं. पण आता तुम्ही पाहताय का, आता तर कपड्यांच्या घड्यासुद्धा ते करताय. मला कोणतंच काम करू देत नाही, फक्त आराम कर म्हणतात. माझ्यावरती बारीक लक्ष असतं त्यांचं. मी दोन वेळा उठून बाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण ते मला म्हणाले की आराम कर, बिलकुल बाहेर जायचं नाही. आणि मी बाहेर येऊ नये म्हणून स्वतः पण रूममध्येच बसून राहतात. आई किती काळजी करताय ना ते माझी. त्यावर आता मानिनी म्हणते हो का, माझा लाडका लेक इतका बदलला आहे का? खरंच मला खूप आनंद झाला नंदिनी, मी सुद्धा ह्याच गोष्टीची वाट पाहत होते. म्हणजे तुमच्या दोघांमध्ये जे बॉन्डिंग यायला होतं ते आलं आहे तर. अगं तुला माहिती आहे का नंदिनी, परवा जीवाचा वाढदिवस आहे. तेव्हा तर नंदिनी म्हणते काय आई, यांचा वाढदिवस आहे? आता तिला खूपच वेगळी फिलिंग आलेली असते की आता कुठे आमच्यामध्ये एक बॉन्ड तयार झाला आणि आता यांचा वाढदिवस. मग मानिनी म्हणते हो नंदिनी, अगं जीवाचा वाढदिवस आहे, मग तू काय ठरवलं आहे, कसं सेलिब्रेशन करणार आहे माझ्या जीवाचं? असं म्हटल्यावर आता ही नंदिनी विचार करते की हो आई, मला माहितीच नव्हतं यांचा वाढदिवस आहे ते. आता आमच्यामध्ये असं इतकं क्लोजली बोलणं झालंच नव्हतं ना, पण मग आता काहीतरी करावं लागेल आई. मग आता मानिनी म्हणतात की अगं काय करणार आहेस, मस्तपैकी सेलिब्रेशन करा ना तुमच्या रूममध्ये. तेव्हा नंदिनी म्हणते आमच्या रूममध्ये? अहो आई, बड्डेचं सेलिब्रेशन म्हटलं ना मला तो दिवस आठवतो. तुम्हाला माहिती आहे ना आमच्या फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीला जो धिंगाणा झाला होता, जे भांडण झालं होतं, ते पाहून तर माझ्या अंगाला काटा येतो. मला तर असं वाटतं की ह्या घरात बड्डेचं सेलिब्रेशनच नाही व्हायला पाहिजे, कारण यांचा मूड कधी खराब होईल आणि हे कधी रागवतील, कधी भांडतील याचा काही नाम म्हणजे निशाणाच नाही आहे. त्यावर मानिनी सांगू लागतात की हे बघ नंदिनी, अगं तो आधी तसा वागलाही असेल, पण तो आत्ताच म्हणाली ना, तो कपड्यांच्या घड्या करतो, तो मला वेळेवर मेडिसिन देतो, मला रूममधून बाहेर येऊ देत नाही, आराम करायला सांगतो, आणि त्या दिवशी त्याने तुझी माफी पण मागितली ना नंदिनी. मग याच्यावरून तू विचार कर ना की तो बदलला आहे अगं, त्याला तुझ्याबद्दल थोडीफार जाणीव व्हायला लागली आहे आणि ही तुमची सुरुवात आहे. हळूहळू तो बदलत जाईल आणि तुमच्या दोघांचं, तुम्ही दोघं संसाराला लागाल. आणि अजून काय हवं आहे तुला? तो चिडणार नाही नंदिनी तू सेलिब्रेशन केलं तर, म्हणून म्हणते की तुमच्या रूममध्ये सेलिब्रेशन करून टाका. त्यावर नंदिनी म्हणते नाही आई, मला आता असं वाटतं की हे सेलिब्रेशन तुमच्या रूममध्ये व्हायला पाहिजे.
सेलिब्रेशन तुमच्या रूममध्ये व्हायला पाहिजे. मी असं का म्हणते, कारण मग आमच्या रूममध्ये केलं आणि यांचा जर मूड खराब झाला तर हे चिडतील, रागवतील, याचा अंदाज अजून मला नाही आहे. पण तुमच्या रूममध्ये सेलिब्रेशन केलं तर आई आणि मी आपण एकत्र यांचा वाढदिवस खूप छान असं सेलिब्रेट करू, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा मानिनी पण खूप खुश होते आणि म्हणते की तुझी आयडिया तर मला चांगली वाटते आणि मग आपण याचं प्लॅनिंग पण करूया, तू माझ्या रूममध्ये आपण याचं प्लॅनिंग करूया. आता त्या दोघी रूममध्ये जातात आणि ठरवत असतात की कसं करायचं काय म्हणजे जीवाचा वाढदिवस फार्म हाऊसवर जाऊन करायचं की घरात करायचा की मग काय अजून वेगळं करायचं, असं प्लॅनिंग तर करणार असतात. त्याच वेळेला जीवा नंदिनी रूममध्ये नाही आहे म्हणून बाहेर तिला पाहत पाहत मानिनीच्या रूममध्ये येतो. आता तो येतो आणि नंदिनीला म्हणतो की हे काय चाललं नंदिनी तुझं, मी तुला काय सांगितलं होतं, मी आराम करायला सांगितलं होतं ना तुला, मग तू रूममधून बाहेर का आलीस आणि आईबरोबर तुला इतकं काय महत्त्वाचं बोलायचं आहे? तेव्हा आता नंदिनीला सांगायचं नसतं, कारण जीवाला सरप्राईज द्यायचं असतं वाढदिवसाचं आणि म्हणूनच ती शांतच बसते. तर मानिनी म्हणते की अरे तिला कंटाळा येतो एका जागेवर, म्हणून तिला वाटलं आईंबरोबर येऊन बोलावं, म्हणून ती बोलत आहे. जीवा म्हणतो नाही आई, पण त्यांची तब्येत बरी नाही आणि असं बाहेर फिरतायत त्या, मला काळजी वाटते त्यांची. आता हा अचानकपणे असं बोलल्यावर मानिनी म्हणते की हो तुझं बरोबर आहे, घेशीलच ना तू बायकोची काळजी आता, असं ते चिडवत असतात. तेव्हा नंदिनी खूपच लाजत असते. दुसरीकडे रूममध्ये पार्थ आणि जीवा म्हणजे काव्याही तिथे रूममध्ये काहीतरी शोधत असताना अचानक तिला ते येलो कलरचं जॅकेट सापडतं आणि त्याच वेळेला आता पार्थ बघत असतो. आता पार्थ बघतो आणि म्हणतो की हे काय बायकांचं भारी हे, जी वस्तू शोधायला मला खूप दिवस गेले ती तर तुम्ही एका मिनिटात शोधून दिली, अहो हे जॅकेट मी कधीपासून शोधतोय. तेव्हा काव्या म्हणते की हो का, हे जॅकेट तुमच्याकडे कसं आलं? आता काव्याला ते आठवतं, कारण जेव्हा तिचं जीव जीवाबरोबर अफेअर असतं त्यावेळेला तिनेच ते जॅकेट जीवाला गिफ्ट म्हणून दिलेलं असतं. पण नेमकं आता एक क्षण असा येतो की नंदिनीसुद्धा मंदिरामध्ये पार्थला भेटायला बोलवलेलं असतं आणि त्याच वेळेला हे जीवाचं जॅकेट पार्थ घालून गेलेलं असतो मंदिरामध्ये आणि त्यामुळेच मंदिरात काव्याने पाहिलेलं असतं की जीवाने हे जॅकेट पार्थला घालायला दिलं होतं आणि त्यामुळे तिचा चेहरा खूप पडले पडून जातो. तर पार्थ म्हणतो की काय झालं, तुम्हाला काय आठवतंय का? तेव्हा काव्या म्हणते की नाही, हे जॅकेट आहे ना तुम्ही नीट आठवा, हे जॅकेट तुमचं नाही आहे, हे जॅकेट माझ्या नंदिनी ताईचं आहे. तेव्हा आता पार्थ सांगू लागतो की हे बघ मला चांगलं आठवतं, हे जॅकेट माझंच आहे. पण मग काव्या आता चिडचिड करायला लागते. तेव्हा आता पार्थ म्हणतो की सॉरी सॉरी, मला आत्ता आठवलं, हे जॅकेट ना जीवाचं आहे आणि एक दिवशी मी असंच बाहेर जाणार होतो तेव्हा हे जॅकेट मी जीवाकडून घातलं होतं आणि त्यानंतर ते माझ्याच रूममध्ये राहिलं, त्यामुळे राहू दे चल, मला हे जॅकेट आज घालायचं आहे परत. तेव्हा आता काव्या लगेच आता टोमणे मारत म्हणते की नाहीतरी माझ्या ताईला सवयच आहे माझ्या वस्तू वापरण्याची. तेव्हा आता पार्थला धक्काच बसतो की काव्या असं का म्हणत असेल, म्हणून आता पार्थ विचारू लागतो की काय गं काव्या, काय झालं तुला, अचानक अशी का रिॲक्ट होतेस तू, तुझा तर आत्ता मूड चांगला होता ना, आणि कोणती वस्तू तुझी कोणती अशी महत्त्वाची इतकी जवळची वस्तू तुझ्या ताईने तुझ्यापासून हिरावून घेतली? तेव्हा आता काव्या म्हणते की तुम्हाला काय सांगायचं, माझी खूप जवळची वस्तू माझ्या ताईने माझ्यापासून कायमची हिरावून घेतली आहे. तेव्हा पार्थ म्हणतो काय, मला तरी सांगा अशी कोणती वस्तू आहे की तुमच्या ताईने तुमच्यापासून हिसकावून घेतली आहे?
तेव्हा आता काव्या शांतच बसते, कारण ती याचं उत्तर नाही देऊ शकत पार्थला आणि त्यामुळेच पार्थ म्हणतो की तुम्ही ना इतकं टेन्शन नका घेऊ. तेव्हा आता काव्या विषय बदलवत लगेच ते जॅकेट आता पार्थच्या हातावर ठेवते आणि म्हणते की ही वस्तू पण तुमच्याकडेच ठेवा. पार्थ म्हणतो की नाही अहो, मला तसं नव्हतं म्हणायचं, तुम्ही ना गैरसमज करून घेऊ नका, तुम्हाला हवं तर घेऊन टाका, मला नको आहे, द्या कोणाला द्यायचं असेल त्यांना. तर आता काव्या म्हणते की नाही नको, तुमच्या नावाचं जॅकेट तुम्हालाच राहू द्या. आता ती निघून जाते, पण पार्थला आता एक गोष्ट खटकते की काव्या असं का म्हणाली की माझ्या जवळची वस्तू माझ्या ताईने माझ्यापासून कायमची हिसकावून घेतली, असं काय आहे? तो विचारच करत राहतो. तर पुढे आता मानिनी आणि नंदिनीचं बोलणं होत नसतं, कारण जीवा त्यांच्यामध्येच येऊन उभा असतो आणि म्हणतो की माझ्यासमोर बोला ना, तुम्हाला काय बोलायचं ते, असं काय इम्पॉर्टंट आहे की दोघे जणी असं रूममध्ये येऊन बोलताय. मग नेमकं तर तिथे मिथून काका पण येतात आणि तेही त्यांच्यामध्ये जॉईन होतात. तेही म्हणायला लागतात की आज किती दिवसानंतर मी नंदिनीला मानिनीशी बोलताना पाहतोय आणि हे काय ह्या दोघीजणी बोलताय का इतकं सिक्रेट, आपल्याला सांगायचं नाही वाटतं. मग पार्थ पण तिथे आलेला असतो. मग तर आता जीवा म्हणतो की हे बघा, काही झालं तरी मी रूममधून बाहेर जाणार नाही आहे, तुम्ही मला इग्नोर करताय म्हणजे तुम्ही नक्कीच काहीतरी बोलताय आणि म्हणूनच आता माझ्यासमोर बोला, तुमचं जे काही चाललंय ते मला पण ऐकायचं आहे आणि मी इथून जाणार नाही आहे. मग आता मानिनी आणि नंदिनी दोघेही खाली बसतात आणि जीवा त्यांच्यासमोर पुस्तक वाचत बसत बसलेला असतो. तर मिथून आणि पार्थ हे दोघेही बाहेर जातात. इकडे नंदिनी आता मानिनी ताईंना इशारा करत असते की काय करायचं आपल्या प्लॅनचं काय. तेव्हा आता त्या मुद्दामूनच बुद्धिबळाचा खेळ काढतात आणि असं बोलत असतात की आपला प्लॅन हा चांगलाच व्हायला पाहिजे. तेव्हा जीवा मध्ये मध्ये प्रश्नांची उत्तरं देत असतो, कसला प्लॅन, काय करताय तुम्ही? तेव्हा आम्ही बुद्धिबळ खेळतो आणि त्या गेमबद्दल आम्ही बोलतोय असं मानिनी आता जीवाला सांगू लागते. तर पुढे आता मिथून हा पार्थला बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की काय रे, ह्या दोघी इतकं काय महत्त्वाचं बोलताय? नाही म्हणजे मी असं कधी यांना बघितलं नाही आहे ना रूममध्ये बोलताना, आज नक्कीच त्यांचा काहीतरी प्लॅन चाललाय वाटतं, पण मग आपल्याला सांगायचं नाही आहे वाटतं, आपल्यासमोर काही बोललं नाही ना त्या. पार्थ म्हणतो हो नक्कीच त्यांचं काहीतरी चालू आहे, पण त्यांना आपल्याला सांगायचं नाही आहे. आता त्याच वेळेला बोलता बोलता नंदिनीने पार्थला मेसेज केलेला असतो की आपला प्लॅन फिक्स, आपला प्लॅन हा फार्म हाऊसवर जाऊनच होणार आहे. आणि मग आता पार्थने हे मेसेज वाचल्याबरोबर लगेच मिथूनला सांगितल्यावर मिथून आणि पार्थ पण आता मानिनीच्या रूममध्ये जातात. मग आता हे पाचही जणं बोलायला लागतात आणि जीवाला आता सरप्राईज कळूनच जातं, जे सिक्रेट असतं ते आता जीवाला समजून जातं की माझ्या वाढदिवसाचं प्लॅनिंग ह्या दोघी करत होते आणि आता हा बर्थडेचं सेलिब्रेशन घरात न होता फार्म हाऊसला होणार आहे. तर आता काव्य ही रूममध्ये एकटीच असताना रम्या तिथे जाते आणि म्हणते की हे काय काव्य, तू काय करत आहेस इथे? अगं तिकडे रूममध्ये सगळेजण सरप्राईज देत आहेत जीवाला, त्याचा वाढदिवस आहे त्याच्याबद्दल पार्टीचं ते अरेंजमेंट करते आणि तुला नाही बोलवलं. तेव्हा आता काव्याला धक्काच बसतो, ती म्हणते मला बोलवलं होतं, मी नाही गेली, मला इंटरेस्टच नाही आहे, पण जीवाचा वाढदिवस आहे आणि त्याचं सेलिब्रेशन फार्म हाऊसला करणार आहे का?
आता रम्या हिला भडकवण्याचं काम करत असते आणि म्हणते की बघितलं ना आपल्या घरचे कसे आहेत ते, म्हणजे बघ ना नंदिनीची ती वाहवा होते, नंदिनीचं खूप कौतुक होतं आणि तुला कोणीच विचारत नाही ना गं काव्या. तेव्हा आता काव्याचा फोन खूप जळफळाट होत असतो. एकतर ती ऑलरेडी नंदिनी आणि जीवाचं जे काही नातं एकत्र एकजूट व्हायला लागले ते तिला पाहवत नाही. त्यात आता ही रम्या सांगते की अगं नंदिनीने खूपच मनावर घेतलं जीवाचं वाढदिवसाचं सेलिब्रेशन, म्हणजे बघ ना तिला बरं नाही आहे, तिचा हात फ्रॅक्चर आहे, तरीसुद्धा ती किती इन्व्हॉल्व झाली ना ह्या लोकांमध्ये. तिला असं वाटते की ती काहीतरी सरप्राईज देणार आणि हा बड्डे खूप असं जोमात व्हायला पाहिजे. बघ ना नंदिनीची गोष्टच वेगळी आहे ना गं. न आणि जीवा तिला आता खूप मानायला लागलाय, सारखं नंदिनी नंदिनी करत असतो ना गं काव्या. असं काही काही भर भर भरवला लागते आणि त्यामुळेच आता ही काव्यासुद्धा आता मूर्ख ही काव्या आता लगेच त्यांच्यामध्ये फूट कशा प्रकारे पडणार आहे याचा विचार करायला लागते की आता फार्म हाऊसवर यांनी वाढदिवस करायचं ठरवलं आहे ना, मी नक्कीच जाणार आणि मी आता काहीतरी इथे डील करणार आहे असं ती स्वतःच्याच मनाशी ठरवते. मग आता नंदिनीचं आणि जीवाचं बोलणं झाल्यावरती सगळेजण आपापल्या रूममध्ये जात असतात. मग आता का नंदिनी ही आधीच रूममध्ये गेलेली असते कारण तिचा हात दुखत असतो, चुकून मानिनीचा तिच्या हाताला धक्का लागतो आणि मग तिला थोडं दुखत असतं, पेन होत असतं, म्हणून मानिनी तिला म्हणतात की तू लवकर रूममध्ये जा आणि आराम कर. मग आता लास्टला काव्य सॉरी जीवा त्याच्या रूममध्ये जात असताना ही काव्य आता तिथे जिन्यातच उभी असते. ती लगेच आता जीवाचा हात पकडते आणि म्हणते की माझ्या नंदिनी ताईच्या जीवा अहो तुमचा तर फार्म हाऊसमध्ये खूप जोरदार असा बर्थडे होणार आहे ना, मग आता मी सुद्धा तिथे येऊन काहीतरी डील ट्विस्ट आणणार आहे ह्या बर्थडेमध्ये. आता जीवाला धक्काच बसतो की तू नक्की काय करणार आहेस. काव्या म्हणते ते बर्थडेचं सिक्रेट गिफ्ट असेल आणि ते तेव्हाच मी देईल. आता काव्या इथे हा बर्थडे तिला साजरा व्हावा असं मनापासून वाटत नाही आहे, कारण जीवा तिचा आहे आणि तिचाच राहायला पाहिजे असं तिला कुठेतरी वाटते आणि म्हणूनच हा बर्थडेमध्ये ट्विस्ट म्हणजेच नंदिनीला जे काही सत्य आहे ते पार्थ आणि नंदिनीला सांगून टाकायचं की माझं जीवावर खूप प्रेम होतं आणि आमचं अफेअर आहे असं सुद्धा ती सांगणार आहे. पुढे आता नंदिनी काव्याला म्हणते की काव्या अगं यांचा ना वाढदिवस आहे परवा फार्म हाऊसवरती, तू पण येशील ना? तेव्हा काव्या म्हणते की ताई अगं ते पनवेलचं फार्म हाऊस का? तर नंदिनीला प्रश्न पडलाय की आता हिला कसं माहिती पनवेलला हे फार्म हाऊस आहे ते. नंदिनी म्हणते की अगं काव्या बरोबर बोला बोललीस तू की पन पनवेलच्याच फार्म हाऊसला आपल्याला जायचं आहे, पण मला एक सांग की तुला कसं माहिती आहे हे फार्म हाऊस, तू कधी गेली का तिकडे? तेव्हा आता काव्या ही खूपच असं तिला आता वेगळंच फील होत असतं की आता मी काय उत्तर देऊ. ती म्हणते अगं ताई तसं नाही, पण मी ऐकलं होतं इथेच घरात कोणीतरी बोलत होतं की पनवेलच्या फार्म हाऊसला जायचं आहे, म्हणून मी आपलं असंच बोलून गेली. नंदिनी म्हणते की हो बरोबर, प पनवेलच्याच फार्म हाऊसला जायचं आहे. मग आता काव्या म्हणते की हो चालेल ना ताई, येईल मी पण. तर प्रेक्षकांना पुढे आता हा वाढदिवस कसा सेलिब्रेट होणार आहे, जीवाला कोणता ट्विस्ट देणार आहे काव्या, हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहायला विसरू नका, lagnanantar hoilach prem. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट रिव्ह्यूचे नोटिफिकेशन वेळेवर मिळेल. मग आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.